सृष्टीचे पालनहार भगवान श्रीहरी श्री विष्णूंच्या एकादशी व्रताला आपल्या हिंदू सनातन धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिंदू धर्मात एकादशीचे व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानले गेलेले आहे. एकादशी हा अत्यंत पवित्र आध्यात्मिक दिवस मानला जातो. सर्व मनोवांछित पूर्ण करून देणारे व आपल्या हातून कळत न कळतपणे झालेल्या पापांपासून मुक्ती देऊन मोक्षत्वाची प्राप्ती करून देणारे व्रत म्हणजे एकादशी व्रत होय. तर अशा या एकादशी व्रतासंबंधी पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, prachinavodayachannelवर सर्वांचे स्वागत. वर्षभरात बारा महिन्यात एकूण चोवीस एकादशी येतात. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी असतात. एक शुक्ल पक्षात येते आणि एक कृष्ण पक्षात येते. प्रत्येक एकादशीचे नाव वेगवेगळे आहे. प्रत्येक एकादशीचे महत्त्व, त्यांच्या देवता आणि कथा ह्या पण वेगळ्या वेगळ्या आहेत. तसेच ज्या वर्षी अधिक मास लागून येतो त्या वर्षी दोन एकादशी जास्तीच्या येतात. पापविमोचिनी, कामदा, वरुथिनी, मोहिनी, अपरा, निर्जला, विजया, मौनी, योगिनी, पुत्रदा, पार्श्व, पापांकुशा, जया, कामिका, रमा, प्रबोधिनी, देवशयनी आश म्हणजेच आषाढी एकादशी, वैकुंठ, मोक्षता, सफला, शततिला, भौमी, अमलकी, उत्पन्न इत्यादी एकादशींची नावे आहेत. हिंदू धर्म ग्रंथ पुराणांनुसार देवी एकादशी ही भगवान श्रीहरी श्री विष्णूंच्या शक्तीचे रूप आहे. तिची उत्पत्ती ही श्रीहरी श्री विष्णूंपासून झालेली आहे. पुराणातील ग्रंथकथेनुसार श्री हरी श्री विष्णूंनी मानवाच्या कल्याणाकरिता त्यांच्या पापकर्मातून त्यांना मुक्तता देण्यासाठी या व्रताची सुरुवात केली. पापांनी बरबटलेल्या तसेच मागील जन्मात या जन्मात कळत न कळत झालेल्या पापकर्मातून मुक्ती व क्षमा देण्यासाठी करुणामयी भगवान श्रीहरी श्री विष्णूंनी एकादशीचे व्रत सांगितलेले आहे. एकादशी ही श्रीहरी श्री विष्णूंची आवडती तिथी आहे आणि म्हणूनच हा दिवस भगवान श्रीहरी श्री विष्णूंना समर्पित आहे. हे एकादशी व्रत कसे करावे, कोणी करावे हे थोडक्यात पाहूया. एकादशी व्रत हे अठ्ठेचाळीस तासांचे असते. व्रत दोन प्रकारे करता येते. एक निर्जल राहून आणि एक फला आहार घेऊन. निर्जल म्हणजेच केवळ पाण्यावरती उपवास आणि फल आहार म्हणजेच फळे, दूध इत्यादी गोष्टी घेऊन उपवास केला तरी चालतो. ज्यांना वैद्यकीय अडचण आहे, शारीरिक अडचण आहे अशा लोकांनी फराळ करून हा उपवास केला तरी चालेल. मुख्यत्वे या दिवशी धान्य फराळ, कांदा, लसूण वर्ज्य मानले गेलेले आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्यास अर्घ द्यावे. भगवान श्री हरी श्री विष्णूंची मनोभावे षोडशोपचारपणे पूजा करावी.
धूप दीप दाखवावा. तसेच आवर्जून या दिवशी भगवान श्री विष्णूंना पिवळ्या रंगाचे फूल व्हावे, पिवळ्या रंगाची मिठाई आणि पिवळी फळे नैवेद्य म्हणून दाखवावे. त्याचप्रमाणे तुळशीचे पान अर्पण करावे. भगवान श्री विष्णूंना देखील तुळशी अर्पण कराव्यात. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल, फोटो असेल, त्याची देखील पूजा करावी. या दिवशी पूर्ण दिवस ओम नमो भगवते वासुदेवाय, विष्णूंचा गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, तसेच ओम विष्णवे नमः, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे या मंत्रांचा शक्य तितका जप करावा किंवा श्रवण करावा. त्याचप्रमाणे अत्यंत प्रभावी असे विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. व्यंकटेश स्तोत्र, हरिपाठ या स्तोत्रांचे देखील पठण किंवा श्रवण करावे. त्यामुळे घरामध्ये सात्विक आणि अतिशय सकारात्मक वातावरण तयार होते. व्रताच्या दिवशी पितळी भांड्यामध्ये अन्न खाऊ नये. एकादशीच्या दिवशी दोन्ही वेळेस जसा संकल्प केला असेल त्याप्रमाणे दोन्ही वेळेस फलाहार किंवा फराळ किंवा निर्जल असेल तर निर्जल राहून व्रत पार पाडावे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीच्या दिवशी सूर्योदयानंतर सात्विक अन्नभोजन करून उपवास सोडावा. व्रताच्या दिवशी काही नियम जरूर पाळावे, त्यामुळे व्रत फलित होते. जसे या दिवशी खोटे बोलू नये, कोणाची निंदा मस्करी करू नये. त्याचप्रमाणे या दिवशी कोणत्याही झाडांची पाने तोडू नयेत. गायीची सेवा करावी, आचरण शुद्ध ठेवावे, नामस्मरण, भजन, कीर्तन, स्तोत्र व मंत्र पठण करावे किंवा श्रवण करावे. ब्राह्मणांना यथाशक्ती दान करावे, अन्नदान करावे. हे व्रत कोणी करावे? तर हे व्रत बारा वर्षांच्या बालकांपासून ते वृद्धांपर्यंत कोणीही करू शकते. विठ्ठल पांडुरंग हे देखील भगवान विष्णूंचेच रूप असल्याने आषाढी एकादशी ही देखील खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्राबाहेरील प्रत्येक धर्मातील, प्रत्येक पंथातील, वारकरी संप्रदायातील सेवेकरी ही एकादशी मोठ्या उत्साहात आणि विठ्ठलाच्या गजराने साजरी करतात. दरवर्षी पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणींच्या दर्शनासाठी हजारो लाखो भाविक गर्दी करतात. हे एकादशी व्रत का करावे हे पाहूयात. एकादशीचे व्रत जे करीती ते जाती वैकुंठपंथी, नाम घेई श्रीहरीचे मोक्षप्राप्ती तया होई.
एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापातून मुक्ती मिळून मोक्ष प्राप्ती होते. हे व्रत केल्याने हजार गायींचे दान केल्याचे पुण्य मिळते, वैकुंठाची प्राप्ती होते. पद्मपुराणांमध्ये एकादशीचे महत्त्व सांगितले आहे की हे व्रत केल्याने स्वर्ग, मोक्ष, उत्तम आरोग्य, चांगली पत्नी, चांगली संतान प्राप्ती होते. त्याचप्रमाणे मनोवांछित इच्छा सगळ्या पूर्ण होतात. एकादशी व्रताचा मुख्य उद्देश मन आणि शारीरिक इंद्रियांवरती नियंत्रण मिळवून स्वतःची आध्यात्मिक प्रगती आणि शारीरिक समतोल वाढवणे हाच आहे. याचा फक्त जिभेशी संबंध नसून तो सर्व इंद्रियांशी शुद्धतेशी संबंध आहे. खरी श्रद्धा, भक्ती, नामस्मरण करून मन एकाग्र करून सर्व वासनेतून मनाला आणि शरीराला वेगळे करणे हाच या व्रताचा खरा अर्थ आहे. म्हणूनच हे एकादशीचे व्रत अतिशय शुद्ध, पवित्र आणि सात्विक मानले गेलेले आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्याकडे देखील काही अनुभव असतील किंवा काही माहिती असेल तर नक्की कमेंटद्वारे कळवा, ते ऐकायलाही आम्हाला आवडेल. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.